या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माझे मित्र काँग्रेसचे गटनेते आमदार सत्यजित बंटी पाटील, माझे मित्र आमदार चंद्रदीपजी नरके, या ठिकाणी उपस्थित असलेले माजी आमदार के पी पाटील साहेब, आमदार जयवंतराव आसगावकर, आज आबिटकर साहेब उपस्थित नाहीत, आमच्या जिल्हा बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर या ठिकाणी उपस्थित, या संघाचे सर्व संचालक संचालिका, बाकी कोण राहिलं ना बाहेरचं, दोन आमचे ज्येष्ठ संचालक विश्वास आबाजी आणि डोंगरे साहेब, या संघाचे कार्यकारी संचालक गोडबोले, त्यांचे सर्व सहकारी अधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या दूध उत्पादक माता भगिनी, ज्यांनी ज्यांनी आज इथं पूजनासाठी गाई आणि म्हैशी आणलेले आहेत ते सर्व दूध उत्पादक शेतकरी, पत्रकार बंधूंनो आणि मित्रांनो, आज या गाय पूजनाच्या वसुबारसच्या निमित्ताने आजपासून आपल्या हिंदू संस्कृतीमधला सगळ्यात मोठा दीपावली सण आज सुरू झाला. याबद्दल दीपावलीच्या मनपूर्वक तमाम ग्राहकांना, तमाम दूध उत्पादकांना.